नमस्कार, मी डॉक्टर संजय दत्तात्रय सदावर्ते गेले एकोणीस वर्षांपासून पुणे आणि लोणावळा या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिवा स्वप्न म्हणजे नेमके काय याची सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दिवा स्वप्न, दिवा म्हणजे दिवसा आणि स्वप्न याचा अर्थ झोपणे. बऱ्याच लोकांना सकाळी झोपण्याची सवय असते. सकाळी नाश्ता झाल्यानंतर काही मंडळी झोपतात, तर काही मंडळी दुपारचे जेवण झाल्यानंतर वामकुक्षीच्या नावाखाली झोपण्याचा प्रयत्न करतात. परंतु ही वामकुक्षी ही वीस मिनिटे घेण्याची संमती आयुर्वेदाने दिलेली आहे किंवा बसल्या बसल्या एखादी डुलकी घेण्याची संमती आयुर्वेदाने दिलेली आहे. परंतु हीच मंडळी दुपारी जेवणानंतर वामकुक्षीच्या नावाखाली दोन दोन तीन तीन तास ढाराढूर झोपतात. तर असे दिवा स्वप्न किंवा दुपारी झोपल्यामुळे शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारचे काय परिणाम होत असतात किंवा शरीराला कोणत्या प्रकारची हानी होत असते याचे वर्णन सविस्तरपणे अष्टांग हृदयकरांनी फार चांगल्या पद्धतीने केलेले आहे. दुपारी जेवण झाल्यानंतर झोपल्यामुळे शरीरामधील कफदोष आणि पित्तदोष हे वृद्धिंगत होतात किंवा वाढतात आणि असे कफदोष आणि पित्तदोष वाढल्यामुळे अरुची म्हणजे अन्नाची चव ना लागेनाशी होते, अग्निमांद्य निर्माण होते म्हणजे भूक कमी होते, दौर्बल्य येते किंवा अशक्तपणा येतो. शरीरामधील कफदोष वाढल्यामुळे सर्दी, खोकला, पडसे, डोके जड होणे, आळस निर्माण होणे, सर्वांगामध्ये एक प्रकारचा निरुत्साह निर्माण होणे, शरीरावरती सूज येणे, शरीरामधील कफदोष वाढल्यामुळे मेदधातूची वृद्धी होते आणि असा अपचित मेदधातू शरीरामध्ये निर्माण झाल्यामुळे शरीरामधील बॅड कोलेस्ट्रॉल वाढते, शरीराचे वजन वाढते, वेगवेगळ्या ठिकाणी मेदाच्या गाठी निर्माण होतात. साध्या गाठींपासून शरीराला हानिकारक गाठी दुपारी झोपल्यामुळे निर्माण होऊ शकतात. तसेच सर्व प्रकारचे त्वचाविकार, त्या त्वचाविकारांमध्ये खाज, दाह, आग, लाली किंवा रेडनेस, प्रचंड प्रमाणात पस फॉर्मेशन अशा गोष्टी संभवण्याची दाट शक्यता असते. तसेच अंगावरती पित्त उठणे ही तक्रार देखील दुपारी झोपल्यामुळे होऊ शकते. तसेच ॲसिडिटी होणे किंवा आम्लपित्ताचा त्रास उद्भवणे हे दुपारी झोपल्यामुळे निर्माण होऊ शकते. अजीर्ण होऊ शकते, पोटाचे वेगवेगळे त्रास हे दुपारी झोपल्यामुळे होऊ शकतात. दुपारी झोपल्यामुळे केस गळणे, केस पिकणे, केसांची वाढ व्यवस्थित न होणे या तक्रारी देखील उद्भवू शकतात. मूळव्याधीसारखा त्रास हा दुपारी झोपल्यामुळे उद्भवू शकतो. तर इत्यादी प्रकारचे दुष्परिणाम हे फक्त आणि फक्त दुपारची झोप घेतल्यामुळे होत असते. परंतु दुपारची झोप घेणे काही रुग्णांमध्ये किंवा जी मंडळी खरोखरच रुग्ण आहेत, आबालवृद्ध आहेत, अशा व्यक्तींना दुपारी झोपण्यास आयुर्वेदाने संमती दिलेली आहे. ज्यांचे शरीर थकलेले आहेत, अधिक व्यायाम केल्यामुळे ज्यांच्या शरीरामध्ये थकवा निर्माण झालेला आहे, ज्यांनी रात्रीचे जागरण केले आहे, अशा मंडळीला रात्री जेवढे जागरण झालेले आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये सकाळी जेवणा अगोदर झोप घ्यावी.
तसेच लहान मुले, वयस्कर व्यक्ती ज्यांना दम्याचा त्रास आहे, ज्यांना जुलाब लागलेले आहे, ज्यांना अशक्तपणा निर्माण झालेला आहे किंवा शरीरामध्ये एक जनरल वीकनेस आलेला आहे, अशा मंडळींनी दुपारी झोपणे हे श्रेयस्कर ठरू शकते. ज्या व्यक्तींना दुपारची झोप ही ओकसात्म्य झालेली आहे, म्हणजे त्या गोष्टीची ज्यांच्या शरीराला सवय झालेली आहे, अशा व्यक्तींना दिवा स्वप्न किंवा दुपारी झोपल्याने त्रास न होण्याची शक्यता असते. तसेच ज्या व्यक्तींना अजीर्ण झालेले आहे किंवा पोटाचे वेगवेगळे त्रास आहेत, अशा व्यक्तींनी जेवण केल्या केल्या लगेचच झोपू नये. झोप घ्यायची असल्यास अशा व्यक्तींनी जेवणाच्या अगोदर झोप घ्यावी आणि झोप झाल्यानंतर आहाराचे सेवन करावे. तर असे नियम किंवा दुपारची झोप घेतल्यामुळे अशा प्रकारचे दुष्परिणाम होतात आणि काही नियम पाळल्यामुळे त्याचे दुष्परिणाम थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होण्याची दाट शक्यता असते. धन्यवाद.